ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
विखे पाटील कसे बनले मुख्यमंत्री? नवे संकटमोचक. गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील अपयशी, पडद्यामागची मोठी गोष्ट. महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा नेहमी चर्चेचा विषय राहिला. गेल्या काही वर्षात मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात विविध आंदोलने झाली असून त्यांचा परिणाम राज्याच्या राजकीय वातावरणावरही पडला आहे. 27 ऑगस्टपासून मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलक नेता मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण सुरू केलं. या आंदोलनाने राज्य सरकारवर मोठा दबाव निर्माण झाला. विशेषतः गणपती उत्सवाच्या काळात कायदा व सुव्यवस्था धोक्यात येण्याची शक्यताही वाढली. अशा संकट काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या एका धोरणात्मक निर्णयाने डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांना मुख्यमंत्र्यांचे नवे संकटमोचक म्हणून ओळख मिळाली. डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नवे संकटमोचक कसे झाले? गिरीश महाजन आणि चंद्रकांत पाटील बॅकफूटवर कसे गेले, जाणून घेऊयात. मराठा आरक्षण आंदोलनाची पार्श्वभूमी पाहूयात. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील सक्रिय होते. उपोषणाचा पहिल्या दिवसापासून जरांगे पाटील यांची तब्येत खालावत होती. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबई सोडणार नाही. जेलमध्ये टाकलं तरी उपोषण चालू ठेवू. दुसऱ्या दिवशीपासून उपोषण अधिक कडक करण्याची घोषणा केली, ज्यात पाणीही न घेण्याचा इशारा देण्यात आला. तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी आंदोलकांची संख्या आणखी वाढली. मुंबई उच्च न्यायालयाने आंदोलकांना मुंबईत सोडण्याचे आदेश दिले. मात्र जरांगे पाटील यांनी हे आदेश न मानण्याचा निर्धार व्यक्त केला. पाचव्या दिवशी म्हणजे 2 सप्टेंबर 2025 रोजी राज्य सरकारने मंत्रिमंडळ उपसमिती पाठवून जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि मागण्या मान्य करण्याची घोषणा केली. डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांची भूमिका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईत येण्याच्या एका आठवड्यापूर्वी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून चर्चा करण्यासाठी मंत्रिमंडळ उपसमिती गठीत केली. या उपसमितीचे अध्यक्षपद डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांना देण्यात आले. विखे पाटील हे भाजपचे ज्येष्ठ नेते असून ते अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांच्याकडे जलसंपदा विभागाचे मंत्री म्हणून जबाबदारी होती. उपसमितीने आझाद मैदानावर जाऊन जरांगे पाटील यांची सकारात्मक चर्चा केली आणि मागण्या मान्य करण्याची घोषणा केली. त्यानंतर विखे पाटील यांच्या हस्ते जरांगे पाटील यांना लिंबू पाणी देऊन उपोषण सोडण्यास सांगितले. या निर्णयामुळे डॉक्टर विखे पाटील यांना राजकीय वर्तुळात मुख्यमंत्र्यांचे नवे संकटमोचक म्हणून ओळखले जाऊ लागले. कारण हे आंदोलन गणपती उत्सवाच्या काळात होतं आणि ते वाढलं असतं तर सरकारची प्रतिमा चुकीची ठरली असती. विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली उपसमितीने आंदोलन शांततेने सोडवलं.
त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस यांना मोठी मदत झाली. मराठा आरक्षणाचा मुद्दा तर होताच, पण मराठ्यांनी मुंबई खाली करणे हे खूप महत्त्वाचे होते. सरकारला कोणताही कठोर निर्णय घ्यायचा नव्हता, कारण यापूर्वी अंतरवाली सराटीत झालेला लाठीचार्ज आजही सरकारचं अपयश होतं म्हणून चर्चा आहे. गिरीश महाजन आणि चंद्रकांत पाटील अपयशी का ठरले? तर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून पूर्वी गिरीश महाजन आणि चंद्रकांत पाटील हे दोन प्रमुख नेते जबाबदार होते. गिरीश महाजन हे भाजपचे ज्येष्ठ नेते असून ते प्रभावशाली राजकारणी आहेत. चंद्रकांत पाटील हे भाजपचे राज्य संघटन मंत्री असून मराठा समाजाशी जोडलेले आहेत. 2018-19च्या काळात देवेंद्र फडणवीस सरकारने मराठा आरक्षण कायदा आणला, ज्यात या दोघांचे मोठे योगदान होते. मात्र हा कायदा सुप्रीम कोर्टात टिकला नाही आणि आरक्षण रद्द ठरलं. त्यामुळे मराठा समाजात असंतोष वाढला आणि आंदोलने सुरू झाले. पडद्यामागं नेमकं काय घडलं? गिरीश महाजन आणि चंद्रकांत पाटील यांना मराठा समाजाशी जवळीक असली तरी त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं नाही. 2023-24च्या आंदोलनामध्ये ते आघाडीवर होते, पण मनोज जरांगे पाटील यांच्या आक्रमक भूमिकेमुळे सरकारला माघार घ्यावी लागली. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की या दोघेही मराठा नेत्यांशी संवाद साधण्यात अपयशी ठरले. उदाहरणार्थ, चंद्रकांत पाटील यांच्यावर मराठा समाजाच्या नेत्यांकडून विश्वासघाताचा आरोप झाला, कारण त्यांनी आरक्षणाबद्दल दिलेले आश्वासन पाळलं नाही. विखे पाटील यांचीच निवड का? तर डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांची निवड का झाली हा प्रश्न राजकीय वर्तुळात रंगला. विखे पाटील हे मराठा समाजाचे प्रतिनिधी असून त्यांचा शेतकरी आणि ग्रामीण भागात प्रभाव आहे. ते पूर्वी काँग्रेसमध्ये होते, पण 2019मध्ये भाजपमध्ये सामील झाले. या पार्श्वभूमीमुळे ते मराठा समाजाशी जोडले आहेत, पण सत्ताधारी पक्षातील विश्वासू नेते म्हणूनही ओळखले जातात. मराठा समाजाशी जवळीक. विखे पाटील हे अहमदनगरमधील मराठा बांधवांमध्ये लोकप्रिय आहेत. त्यांच्यामुळे आंदोलकांशी संवाद साधणे सोपे झाले. पूर्वीच्या अपयशामुळे सरकारला नवीन चेहरा हवा होता. सरकारची रणनीती. फडणवीस यांना विखे पाटील यांच्यावर विश्वास आहे. त्यांच्या नियुक्तीने पक्षांतर्गत एकता दाखवली गेली आणि विरोधकांना प्रत्युत्तर दिलं. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की ही निवड मुख्यमंत्री फडणवीस यांची दूरदृष्टी दाखवते. विखे पाटील यांनी उपोषण सोडून सरकारची प्रतिमा सुधारली. डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या या भूमिकेमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन वळण आलं. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाने निर्माण झालेल्या संकटातून सरकार वाचलं आणि गिरीश महाजन व चंद्रकांत पाटील यांच्या अपयशामुळे विखे पाटील यांना संधी मिळाली. मराठा आरक्षणाचा मुद्दा अद्याप सुटलेला नाही, पण या घटनेने सरकारला वेळ मिळाली आहे. एकंदरीत विखे पाटील यांची ही भूमिका महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचा टप्पा ठरलेली आहे. आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.